चला आज तर मी तुम्हाला उन्हाळ्याचं वाळवण असं सांगणार आहे. बटाटा साबुदाणा चकली. ही चकली उपासाला पण चालते किंवा मुलांनी दुपारच्या वेळेस काही खायला जर मागितलं तरी तुम्ही तळून देऊ शकता. अशी झटपट आणि पटकन होणारी ही चकली आहे आणि वर्षभर टिकणारी चकली आहे. अतिशय कुरकुरीत आणि छान झालेली आहे. तोंडात टाकताच कटर कटर असा आवाज येतो. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला ही recipe करून दाखवणार आहे. चकल्या कशा करायच्या, त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, मोठा साबुदाणा घ्यायचा. आता इथे मी तुम्हाला 2 वाटी साबुदाणा घेणार आहे. 1 वाटी घेतलेला आहे, परत 1 वाटी घेणार आहे. असं मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आणि साबुदाणा आपल्याला काय करायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि चोळून घ्यायचं आहे. 2 वेळा पाणी टाकून आपल्याला चोळून घ्यायचा आहे आणि रात्रभर भिजवायला ठेवायचा आहे. आता आमची मिनी मधात येतच राहते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कुकर घेतला आणि कुकरमध्ये मला बटाटे ठेवायचे होते. मी इथे कमीत कमी 1 किलो बटाट्याचा वापर केला आहे आणि बटाट्याच्या वर पाणी ठेवायचं आपल्याला आणि कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 4 किंवा 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला पूर्ण कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि त्यामधले बटाटेसुद्धा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. गरम असतानाच तुम्ही बटाट्याचे कवर काढा, म्हणजे लवकर निघतात, नाहीतर मग काय होते त्याला चिपकून बसतात. आता सर्व बटाट्याचे तसेच साल काढून घेणार आहे आणि नंतर आपल्याला जी किसणी असते ना, त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही वाटीने सुद्धा प्रेस करू शकता. पूर्ण बटाटे तसेच किसून घ्यायचे बारीकेने आणि नंतर थोडेफार असतात जाडसर राहिलेले असतात शेवटचे जे बटाटे राहते आपले, तर त्याला आपण किंवा एका ग्लासने किंवा एका वाटीने तुम्ही मॅश करू शकता. पूर्ण प्लेन करून घ्यायचं आपल्याला. आता गॅसवर आपल्याला परत एक भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकायचं आहे. बिलकुल थोडं टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये जिरं टाकून द्यायचं. जिरं तडतडलं की लगेच त्यामध्ये आपल्याला एक वाटीच्या जवळपास किंवा थोडं कमी असलं तरी चालेल इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये तिखट टाकायचं. आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. मी इथे फक्त 1.5 चम्मच तिखट टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला थोडी उकळी येत आली का लगेच मग त्यामध्ये आपल्याला जो आपण भिजवून ठेवलेला आहे साबुदाणा, तो साबुदाणा त्यामध्ये पूर्ण टाकून द्यायचा आहे.
बस 1 मिनटं आपल्याला त्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामधलं पाणी पूर्ण शोषून घ्यायला हवा. 1 ते 2 मिनटं. आणि त्यामध्ये नंतर बटाट्याचा लगदा टाकायचा आहे, जो आपण किसून घेतला आहे ना तो उकडलेल्या बटाट्याचा. आता दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिक्स झाल्यानंतर इथे गॅस तुम्ही बंद करू शकता. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, परंतु साबुदाणा चांगला शिजवायला हवा, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला अजून एक टिप सांगणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला कुकरमध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही गंजामध्ये सुद्धा पाणी घेऊ शकता. आणि त्यामध्ये आता माझं भांडं हे परफेक्ट त्यामध्ये तसं मावलं म्हणून मी तिथे गंजच ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. पाणी उकळ आलं की नंतर वरची छान वाफ येऊ द्यायची 10 ते 15 मिनटं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला तुम्ही सोऱ्यामधून काढू शकता चकल्या, किंवा मी आता इथे पॉलिथिन वापरलेलं आहे. मी सोऱ्यामधून काढणार आहे चकलीच्या साच्यामधून आणि मी पॉलिथिनमधून, दोन्ही याच्या मी चकल्या करणार आहे. आणि त्याला थोडंसं आपल्याला काप करून घ्यायचं आणि बघा यांनीसुद्धा पटपट चकल्या होतात, खूप छान चकल्या निघतात यांनी. आणि आपल्या चकलीचा साचा असतो ना त्यानेसुद्धा आपण चकल्या वळून घेऊ शकतो. आता पूर्ण परडं आपलं भरून झालेलं आहे आणि एक ताट आणि एक ट्रे इतक्या माझ्या चकल्या झालेल्या आहे. आता सर्व मी काय करणार आहे, उन्हामध्ये नेऊन ठेवणार आहे. उन्हामध्ये आपल्याला नेऊन ठेवायचं आहे आणि चांगली कडकडीत ऊन पूर्ण आपल्याला द्यायची आहे. आणि संध्याकाळला 4 ते 5 वाजता आपल्याला पलटून घ्यायचे आहे. 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हामध्ये छान वाळू द्यायच्या. बघा कशा कडकडीत उन्हात छान वाळून झालेल्या आहे. आणि वाळून झाल्यानंतर आता एका साईडला आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता तेल गरम झालं की लगेच आपल्याला काय करायचं आहे, चकल्या तळून घ्यायच्या आहे. आता मी तुम्हाला चकली तळून दाखवणार आहे. आणि मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला ह्या चकल्या तळायच्या आहेत. तेल मात्र गरम करून घ्यायचं, नंतर मध्यम मिडियम आचेवर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहे. बघा अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहे. ह्या चकल्या तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता आणि केव्हाही तुम्ही तळू शकता. उपासाला पण चालतात, उपास नसला तरी तुम्ही खाऊ शकता. अशा सुंदर आणि छान कटरेला कुटूर कुटूर अशा चकल्या झालेल्या आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.